नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. गुंड गुड्ड्या हत्याकांडातील 6वा आरोपी विक्यि चावरेला दौंड येथून पकडले. कुख्यात गुंड रफिउद्दीन शेख उर्फ गुड्ड्या यांच्या निर्घृण हत्या प्रकरणी आणखी एका मुख्य संशयित आरोपीला पुणे जिल्ह्यातील दौंड येथून अटक झाली. या खून प्रकरणात आतापर्यंत 6 मारेकरी, 6 आरोपी आश्रयदाते अटक झाले आहेत. अन्य 5 मुख्य आरोपीचा शोध सुरू आहे. गेल्या 18 जुलै रोजी पारोळा रोडवरील गोपाल टी हाऊससमोर गुंड रफिउद्दीन शेख उर्फ गुड्ड्याचा खून करण्यात आला होता. त्यानंतर या हत्याकांडातील आरोपी विविध देशांना पसार झाल्याने त्यांना शोधून काढणे पोलिसांपुढे आव्हान होते. जिल्हा पोलीस अधीक्षक एम राजकुमार, अप्पर पोलीस अधीक्षक विवेक पानसरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपासी अधिकारी उपविभागीय पोलीस अधीक्षक हिम्मतराव जाधव यांनी पोलिसांची विविध पथके गठीत करून ती तपासासाठी पाठवले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक PR Rathod यांच्या नेतृत्वाखालील आझादनगर पोलिसांचे पथक पुणे जिल्ह्यात गेले होते. या पथकाने पुणे येथील ग्रामीण पोलिसांच्या मदतीने विक्की उर्फ विक्रम रमेश चावरे, राहणार एकतानगर, बिलाडी रोड, देवपूर, धुळे याला अटक केली. तो आरोपी दौंड येथील एका साखर कारखान्यातील कामगारांच्या निवासस्थानी लपून बसला होता. आज पहाटेच्या सुमारास त्याला ताब्यात घेण्यात आले असून अधिक चौकशीसाठी धुळ्यात आणले आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक PR Rathod, head constable Deepak Patil, Arun Chavan, police Kunal Panpatil, Ravindra Rathod, Ramesh Mali, Manoj Bagul यांच्या पथकाने कारवाई केली.